जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. डिजिटल युगातील तरुणाईने संवेदनशीलतेने काम करावे, यंत्र तंत्राबरोबर जनभावनांची जाणीव गरजेची, पालकमंत्री ॲडहोकेट माणिकराव कोकाटे. नंदुरबार येथील जिल्हा नियोजन भवनाच्या सभागृहात आज अनुकंपा तत्वावर तसेच लोकसेवा आयोगाच्या माध्यमातून शासकीय सेवेत रुजू होणारी तरुणाई माहिती तंत्रज्ञानाने परिपूर्ण आहे, परंतु यंत्र तंत्राला भावना नसतात, हे लक्षात घेऊन डिजिटल युगातील या तरुणाईने जनभावनांची जाणीव ठेवून संवेदनशीलतेने काम करावे, असे प्रतिपादन राज्याचे क्रीडा व युवक कल्याण, अल्पसंख्याक विकास आणि औकाफ मंत्री तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडहोकेट माणिकराव कोकाटे यांनी केले. आज जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित मुख्यमंत्री यांच्या 150 दिवसांच्या कार्यक्रमांतर्गत अनुकंपा तत्वावर तसेच लोकसेवा आयोगाच्या माध्यमातून निवड झालेल्या लिपिक टंकलेखकांच्या नियुक्ती प्रदान सोहळ्यात बोलत होते. यावेळी आमदार राजेश पाडवी, आमशा पाडवी, जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अतिरिक्त जिल्हाधिकारी धनंजय गोगटे, राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधीक्षक स्नेहा सराफ, निवासी उपजिल्हाधिकारी कल्पना ठुबे, जिल्हा नियोजन अधिकारी शशांक काळे यांच्यासह विविध यंत्रणांचे प्रमुख तसेच निवड झालेले उमेदवार उपस्थित होते. यावेळी बोलताना पालकमंत्री ॲडहोकेट कोकाटे म्हणाले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आधी 100 दिवस आणि नंतर 150 दिवसांच्या प्रशासकीय सुधारणांचा जो कार्यक्रम हाती घेतला आहे, त्यातील हा एक महत्त्वाचा टप्पा आहे. यासोबतच एमपीएससीतर्फे घेतलेल्या लिपिक टंकलेखक श्रेणीतील उमेदवारांनाही आज नियुक्तीपत्रे दिली जात आहेत. लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत यश मिळविणारे 52 तरुण आणि आपल्या पालकांना गमावूनही शासनाच्या अनुकंपा नियुक्तीद्वारे आधार मिळवणारे 90 उमेदवार हे सर्व आता शासन सेवेत पाऊल ठेवत आहेत. राज्य शासनाने विकसित महाराष्ट्र 2047 या ध्येयाकडे वाटचाल करताना अनेक ऐतिहासिक आणि ठोस सुधारणा केल्या आहेत. शासन सुधारणा उपक्रमाचा एक भाग म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सुरू करण्यात आलेल्या 150 दिवसांच्या कार्यक्रमांतर्गत अनुकंपा नियुक्ती तसेच लिपिकांच्या वेळेत नियुक्तीची प्रक्रिया मिशन मोडमध्ये राबविण्यात आली. महाराष्ट्रात व्यापक भरती मोहीम राबविण्यात येत असून त्यामध्ये 10,000हून अधिक कर्मचाऱ्यांची शासकीय सेवेत नियुक्ती केली जात आहे. या महाभरतीचे वैशिष्ट्य असे आहे की ती केवळ भरतीपुरती मर्यादित नसून सुधारणा आणि परिवर्तनशील शासनपद्धतीच्या बांधिलकीवर आधारित आहे. शासकीय सेवेत असताना कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाल्यास त्याच्या पत्नी अथवा अपत्याला नोकरी दिली जाते, परंतु कधी तांत्रिक कारणांमुळे तर कधी प्रशासकीय कारणांमुळे या नियुक्त्या रखडत होत्या, त्यामुळे त्यांना दीर्घ प्रतीक्षा करावी लागत होती. अशा या संवेदनशील विषयात मुख्यमंत्री फडणवीस यांनी लक्ष घातले. त्यांनी सामान्य प्रशासन विभागाला निर्देश दिले, सातत्याने प्रशासकीय बैठकांमध्ये त्याचा आढावा घेतला आणि नवीन अनुकंपा धोरण तयार करण्यात आले. त्याचा परिणाम म्हणून जिल्ह्यातील अनुकंपा प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना एकाच वेळी नियुक्तीपत्रे दिली जात आहेत.
यामुळे अनुकंपांचा एक मोठा अनुशेष संपुष्टात येणार आहे. या कार्यक्रमास आमदार राजेश पाडवी, आमशा पाडवी, जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल आणि जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी उपस्थित उमेदवारांचे अभिनंदन करून त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच लोकसेवा आयोगाच्या माध्यमातून निवड झालेल्या लिपिक टंकलेखक रोहित जायभावे, बीड यांनी प्रातिनिधिक स्वरूपात मनोगत व्यक्त केले. यावेळी एकूण 142 उमेदवारांना नियुक्तीपत्र देण्यात आले असून 52 उमेदवार गट क महसूल सहाय्यक लिपिक टंकलेखक, 31 उमेदवार अनुकंपा गट क भरती, 59 उमेदवार अनुकंपा गट ड भरती अशा प्रकारे जिल्ह्यातील एकूण 142 उमेदवारांचे शासकीय सेवेत येण्याचे स्वप्न आज पूर्ण झाले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
यासाठी वाट पाहिली, या दिवसाची जी वाट बघत होते आणि ज्यांना मोठ्या प्रमाणात या ठिकाणी काहींना आधार मिळणार आहे, काहींचं दुःख थोड्याफार प्रमाणामध्ये या ठिकाणी कमी होण्यासाठी मदत होणार आहे, असे सर्व पालकवर्ग आणि उपस्थित बंधू पत्रकार आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, अनुकंपा तत्वावर आणि सरळ सेवा भरतीच्या अन्वये जवळपास 149 लोकांना आज आपण या ठिकाणी सेवेमध्ये सामावून घेणार आहोत वेगवेगळ्या विभागामध्ये. राज्यामध्ये युतीचं सरकार आल्यानंतर सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी काही कार्यक्रम दिले. यंत्रणा ही कार्यान्वित असावी, स्पर्धात्मक काम करावं आणि लोकांच्या हिताचं काम त्यांनी करावं, ही सर्वसाधारणपणे अपेक्षा सरकारची असते. त्यासाठी सुरुवातीला 100 दिवसाचा कालावधी दिला आणि 100 दिवसाच्या कालावधीमध्ये वेगवेगळ्या विभागामार्फत त्यांचं मोजमाप करण्यात आलं आणि त्या अनुषंगाने त्यांना गुणांकन प्राप्त होऊन राज्यामध्ये वेगवेगळ्या विभागाला क्रमांक देण्यात आले. त्याच धर्तीवर पुन्हा एकदा 150 दिवसांचा कालावधी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी वेगवेगळ्या विभागांना दिलेला आहे आणि त्या 150 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आज अनुकंपा तत्वावर आणि सरळ सेवा भरतीमध्ये जवळपास राज्यातल्या 10,000 तरुणांना तरुणींना शासकीय सेवेमध्ये या ठिकाणी सामावून घेतलं जात आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मागच्याच कॅबिनेटमध्ये या ठिकाणी घोषणा केली की 4 तारखेला राज्य पातळीवरती काही लोकांचं या ठिकाणी शासकीय सेवेत सामावून घेण्यासाठीचं कार्यक्रम मुंबई येथे होईल आणि त्या त्या पालकमंत्र्यांनी त्या त्या जिल्ह्यामध्ये जाऊन एवढ्या मोठ्या प्रमाणात मेगा रिक्रुटमेंट ज्याला आपण म्हणता येईल, ते मेगा रिक्रुटमेंटमध्ये आपण त्यांना न्याय देण्याची भूमिका घेतली पाहिजे. सरळ सेवा भरतीमध्ये मी समजू शकतो, तिथं कॉम्पिटिशन होते, मुलं स्पर्धा येते, स्पर्धेमध्ये भाग घेतात, परीक्षेमध्ये भाग घेतात, मेरिटने निवडून येतात आणि त्यांना कुठेतरी शासकीय सेवेमध्ये नोकरी मिळते. परंतु अनुकंपा तत्वाची गोष्ट अशी आहे, आपला कुणीतरी पालक सेवेमध्ये काम करत असताना ऑन ड्युटी जर त्याला आपल्यामधून जावं लागलं तर त्याच्या कुटुंबाची वाताहत होते, घरात कुणी करता राहत नाही. आणि वर्षानुवर्षे ही माणसं सरकारने धोरण निर्माण केल्यामुळे वर्षानुवर्षे ही पालक मंडळी जिल्हाधिकारी कार्यालय, SP कार्यालय, जिल्हा परिषद कार्यालय, वेगवेगळ्या शासकीय विभाग, पाटबंधारे विभाग, कृषी विभाग, वेगवेगळ्या शासकीय कार्यालयामध्ये या ठिकाणी पाठपुरावा करतात आणि पाठपुरावा करून त्यांच्या प्रती निराशाच या ठिकाणी येते. कधी त्यांना नोकरी मिळेल, कधी नोकरीमध्ये सामावून घेतील, कधी कुटुंबाचा आधार बनतील आणि कधी आपल्याला त्यामध्ये चांगलं काम उभं करता येईल, अशी पालकांची अपेक्षा असते आणि आमच्या तरुण मुलामुलींची अपेक्षा असते. त्यामध्ये खूप कालावधी जातो, 8-8, 10-10 वर्ष, 15-15 वर्षाचा कालावधी जातो. आताच कलेक्टर मॅडमने सांगितलं, ही गोष्ट खरी आहे. आम्ही जेव्हा जेव्हा दौऱ्यावर असतो तेव्हा तेव्हा लोक या ठिकाणी भेटतात आणि सांगतात की अनुकंपाखाली आमचं या ठिकाणी काम आहे, प्रकल्पग्रस्तामध्ये आमचे दाखले आहेत, पण आम्हाला नोकरी मिळत नाही. शासनामध्ये अनेक विभागामध्ये जागा रिक्त आहेत, अनेक विभागाचा आकृतीबंध या ठिकाणी झालेला नाही आणि या रिक्त झालेल्या जागा लवकरात लवकर सामावून घेऊन लोकाभिमुख असं शासन निर्माण करावं अशी सर्वसाधारणपणे सरकारची अपेक्षा असते. सर्व गोष्टीचा ताळमेळ या ठिकाणी घालावा लागतो. आर्थिकदृष्ट्या बजेट पाहावं लागतं, शासकीय सेवेत सामावून घेणाऱ्या लोकांचे पगार वेळेवर गेले पाहिजे, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्याच्या जनतेला वेगवेगळ्या सुविधा निर्माण करता आल्या पाहिजे, त्यासाठी निधीची आवश्यकता आहे. इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण करण्यासाठी सरकारला पैसे खर्च करावे लागतात. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करून या ठिकाणी सरकार चालवावं लागतं. परंतु या युतीच्या सरकारमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली, देवेंद्र फडणवीसच्या नेतृत्वाखाली सन्माननीय अजितदादा पवार उपमुख्यमंत्री आणि सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री या त्रयींच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी सरकार काम करत आहे आणि आपल्या सर्वांच्या दृष्टीनं अत्यंत आनंदाचा दिवस म्हणता येईल की आज कमीत कमी आपल्याला शासकीय सेवेत सामावून घेतलं जात आहे. जी काही सेवा मिळाली असेल ती, जी काही जागा मिळाली असेल ती, एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये आपण आतापर्यंत ज्या काही धार्मिक बाबी या ठिकाणी बघतो, त्या धार्मिक बाबींचा सर्वांचा जर आपण परिपाक या ठिकाणी बघितला तर फक्त आणि फक्त कर्तृत्वाला जास्त महत्व आहे. कर्म, कर्तृत्व मिळालेल्या ठिकाणी आपल्या सर्वांना जबाबदारीने काम करणं, आलेल्या गरजू माणसाला या त्याचं शंका निरसन करणं, त्याला मदत करणं, त्याचे प्रश्न या ठिकाणी सोडवणं, हे जबाबदारी आपल्या सर्वांची भविष्यामध्ये राहणार आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा मित्र, आम्ही ॲप लॉन्च करू, वेबसाईट लॉन्च करू, ऑनलाईन अर्ज येतील, सगळ्या गोष्टी करता येईल कॉम्प्युटराईजमध्ये, परंतु त्या मशीनला, त्या टीव्हीला, त्या ॲपला, त्या ऑनलाईनला भावना नसतात. भावना फक्त व्यक्तिमत्वामध्ये असतात. समोरच्याच्या मनामध्ये चाललेली घालमेल, समोरच्याच्या असलेल्या अडचणी त्या मनाने, विचाराने समजून घेणं हेच खरं जास्त महत्वाचं आहे.
शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय जय.
मनापासूनच्या शुभेच्छा. चांगलं काम या ठिकाणी भविष्यात आपल्या हातून घडावं, या जिल्ह्याची सेवा घडावी. हा जिल्हा जो आदिवासी बहुल जिल्हा आहे, या जिल्ह्यामधून आपल्या बांधवांना जास्तीत जास्त सेवा कशी देता येईल आणि आपल्याला या ठिकाणी स्पर्धेच्या युगामध्ये नंदुरबार हा कुठेही कमी नाही अशा प्रकारचं कसं सिद्ध करता येईल कर्तृत्वाने, ते काम करण्याची जबाबदारी आपल्या सर्वांवर निश्चितपणे आहे. मला खात्री आणि विश्वास आहे, आपण हे काम अतिशय समक्षपणे, सक्षमपणे आणि या ठिकाणी मनाने आणि अभिमानाने या ठिकाणी काम उभं कराल आणि एक चित्र नंदुरबार जिल्ह्याचं बदलण्यासाठी आपण त्यामध्ये योगदान द्याल अशी अपेक्षा करतो. सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो.